मित्रांनो, अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. तर दोन डिसेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात होणार आहे अशी सर्वत्र चर्चा आहे. बऱ्याच न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून म्हणा किंवा यूट्यूबरच्या माध्यमातून म्हणा अशी चर्चा सुरू आहे की दोन डिसेंबरपासून हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. अशातच मित्रांनो, हा पीक विमा वाटप होणार आहे तर किती जिल्ह्यांसाठी वाटप होणार आहे, किती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्याचा पीक विमा हा दोन डिसेंबरला वाटप होणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील पीक विमा हा त्यानंतर वाटप होणार आहे, त्याचबरोबर मित्रांनो किती जिल्हे हे अग्रिम पंचवीस टक्के अग्रिममध्ये बसवण्यात आलेले आहेत, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे समोरील बेल आयकॉन बटन दिसाले त्याला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट आणि पीक विम्यासंबंधी असो की कोणकोणत्या शेतीच्या योजनाविषयी माहिती असो ती सर्वात अगोदर तुमच्या यूट्यूबला नोटिफिकेशनच्या माध्यमातून मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेतर, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. अशातच मित्रांनो दोन टप्प्यात नुकसान झालेलं होतं. काही जिल्ह्यामध्ये जून जुलै ऑगस्टमध्ये नुकसान झालेलं होतं. त्यातच दुसऱ्या टप्प्यामध्ये ऑगस्टच्या एंडिंगला आणि सप्टेंबरच्या स्टार्टिंगला बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. अशातच मित्रांनो, आता खरीप हंगामातील हे नुकसान मोठ्या प्रमाणात तर झालं होतं, परंतु शेतकऱ्यांना अद्यापही ही रक्कमपासून वंचित राहावे लागलेले आहे. त्यातच मित्रांनो, आता दिवाळीच्या अगोदर दिवाळी गोड करण्यासाठी शेतकऱ्यांना ही रक्कम त्यांच्या खात्यावर वितरित होणार असं देखील सांगण्यात येत होतं. बऱ्याच सरकार माध्यमातून सरकार आम्ही तुमच्या खात्यावर दिवाळी गोड करण्यासाठी ही पीक विमा रक्कम वाटप करू अशी बरेच आश्वासन देण्यात आलेले होते. अशातच मित्रांनो, त्यातच आचारसंहिता म्हणजे आदेश तर काढण्यात आलेले होते, परंतु आचारसंहितामध्ये आले. आचारसंहितामध्ये वाटपाला निवडणूक आयोगाची परमिशनसुद्धा काढण्यात येत होती, मागणीसुद्धा करण्यात येत होती, परंतु मागणी फेटाळली गेलेली होती. त्यातच मित्रांनो, आता जे चार जिल्हे सात जिल्हे आहेत त्याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी जे चार जिल्हे आहेत त्यांची पीक विमा वाटपाला दोन डिसेंबरपासून वाटपाला सुरुवात होणार आहे अशी चर्चा आहे. त्या चार जिल्ह्याविषयी सविस्तर अगोदर माहिती घेऊया. तर अशी चर्चा आहे की दोन डिसेंबरला परभणी जिल्ह्याचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल. तर मित्रांनो, जवळपास परभणी जिल्ह्यातील जवळपास चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे अशी देखील चर्चा आहे आणि हा आकडासुद्धा कन्फर्म असल्यासारखाच आहे. त्यातच मित्रांनो, जवळपास पाचशे साठ कोटीच्या आसपास हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे पी परभणी जिल्ह्याचा. परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमेमध्ये सुद्धा परभणी जिल्ह्याला बसवण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, दोन डिसेंबरला पीक विमा वाटपाला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि या वाटपाला सुरुवात देखील होणार आहे, ही एक चर्चेला उधाण आलेलं आहे. त्यातच मित्रांनो, आता बाकीचे तीन जिल्हे आहेत त्याविषयीची सुद्धा माहिती घेऊया. तर बाकीचे तीन जिल्हे म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास तीस महसूल मंडळात तीन लाख साठ हजार शेतकऱ्यांना हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यापैकी दीडशे कोटीचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे.
तर हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर जवळपास पाच तालुक्यातील जवळपास तीस महसूल मंडळात हा पीक विमा वाटपाला मंजुरी देण्यात आलेली आहे. दीडशे कोटीचा पीक विमा वाटप होणार आहे. पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम असणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील जवळपास त्र्याण्णव महसूल मंडळात सहा लाख चौवेचाळीस हजार शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये चारशे वीस कोटीचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. आता ही देखील चर्चा आहे. सात जवळपास चारशे वीस कोटीचा पीक विमा नांदेड जिल्ह्यासाठी पंचवीस टक्के अग्रिममध्ये बसवण्यात आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचं झालं तर यवतमाळ जिल्हा. तर यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास तीन लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर तीनशे वीस कोटींचा हा पीक विमा असणार आहे. तर याच्यापैकी आता दोन डिसेंबरला कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होऊ शकतो? आता परभणीची तर चर्चा आहे, परंतु परभणी जिल्ह्याचा पीक विमा खरंच दोन डिसेंबरला वाटप होऊ शकतो का? तर मित्रांनो आता विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत, आचारसंहिता संपलेली आहे. त्यातच मित्रांनो आचारसंहिता संपलेली जरी असेल आणि निवडणुकीचा रिझल्ट जरी लागलेला असेल तर सरकार अद्यापही स्थापन झालेलं नाही. तर सरकार स्थापन व्हायला अजूनही टाईम लागत आहे. आता सरकार स्थापनेसाठी आज अद्यापही देवेंद्र फडणवीस म्हणा किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणा यांच्यातर्फे म्हणजे पदासाठी थोडे वादविवाद चालू होते. तर त्यातच मित्रांनो आता असं असं झालेलं आहे की जवळपास पाच डिसेंबरला हा शपथविधी वगैरे होणार आहे आणि खाते वाटप होणार आहे. म्हणजे पाच डिसेंबरला सरकार स्थापन शंभर टक्के होणार आहे अशी महायुती सरकारकडून चर्चा आहे. तर महायुती सरकारकडून पाच डिसेंबरला सरकार स्थापन करण्याची चर्चा आहे. तर दोन डिसेंबरला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होऊ शकतो का? आता एकीकडे बघायचं झालं तर सरकारच स्थापन नाही तर दोन डिसेंबरला हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होऊ शकतो. हा मान्य करतो की दोन डिसेंबरला पीक विमा वाटप होणार होता, परंतु अशी चर्चा होती की सरकार जवळपास काल म्हणजे रविवारपर्यंत सरकार स्थापन होईल अशी चर्चा होती. तर सरकार स्थापन झाल्याच्या नंतर दोन डिसेंबरला ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे अशी चर्चा होती. परंतु मित्रांनो सरकार स्थापन झालं नसल्यामुळे दोन डिसेंबरला तर जवळपास नव्वद टक्केची तर गॅरंटी देतो दोन डिसेंबरला हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार नाही. त्याचं कारण म्हणजे सरकारच स्थापन नाही. तर हा पीक विमा पाच डिसेंबरला सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पाच डिसेंबरच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होऊ शकतो. ही महत्त्वाची माहिती झाली. आता बाकी शेतकऱ्यांच्या काही कमेंट होत्या की आमच्या बीड जिल्ह्यासाठी काय आहे, जवळपास यवतमाळ जिल्ह्याचं काय झालं, अशा देखील चर्चा होत्या. आणि जवळपास बाकी जिल्ह्यांची सुद्धा कमेंट मोठ्या प्रमाणात येते. शॉर्टकटमध्ये माहिती सांगतो, सविस्तर माहिती बाकी जिल्ह्यांची मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शॉर्टकट बीड जिल्ह्याच्या बऱ्याच कमेंट दिसल्या आणि यवतमाळ जिल्ह्याच्या सुद्धा बऱ्याच कमेंट दिसल्या. तर त्या दोन्ही जिल्ह्यांसाठी सांगतो. यवतमाळ जिल्हा हा पंचवीस टक्के अग्रिममध्ये बसवण्यात आलेला आहे आणि बीड जिल्हा हा बीड जिल्हा जवळपास पंचवीस टक्के अग्रिममध्ये नाही. तर बीड जिल्हे बीड जि बीड जिल्ह्यासाठी जवळपास वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये बीड जिल्ह्याला असणार आहे. तर त्यांनासुद्धा पीक विमा मिळणार आहे, परंतु पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम नाही मिळणार, हे मी क्लिअर करून सांगतो. आता याच्याविषयीची सविस्तर माहिती आता जालना जिल्ह्याच्या सुद्धा बऱ्याच कमेंट होत्या. तर बा जालना जिल्ह्याच्या सुद्धा कमेंटसाठी मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये जालना जिल्हा, यवतमाळ जिल्हा, त्याचबरोबर बीड जिल्हा या तीन जिल्ह्याच्या भरपूर मोठ्या प्रमाणात कमेंट येत होत्या. त्या तीन जिल्ह्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तर तोपर्यंत काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. तर ही होती माहिती मित्रांनो.
दोन डिसेंबरला पीक विमा वाटप होण्याचे नव्वद टक्के चान्सेस तर नाहीत, दहा टक्के चान्सेस आहेत, होऊ शकतो. परंतु मी माझ्याकडून तर सांगतो की सरकार स्थापन झाल्याशिवाय पीक विमा वाटप होणार नाही. तर व्हिडिओ आवडले असेल तर परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्या यूट्यूबवर मिळून जातील. धन्यवाद.